नमस्कार, आपण पाहत आहोत रायपूर लोकसभा मतदारसंघ, राज्य आहे छत्तीसगड. छत्तीसगड राज्याच्या निर्मितीपासून राजधानी असलेल्या रायपूरच्या मतदारांनी विजयाची माळ भाजप उमेदवाराच्याच गळ्यात टाकली आहे. 2019च्या निवडणुकीत तर 3 लाखाहून अधिकच्या फरकाने काँग्रेस उमेदवाराला या ठिकाणी पराभवाचा सामना करावा लागला होता. रायपूर भाजपचा अभेद्य बालेकिल्ला मानला जातो. असे असले तरी काँग्रेसने यंदा नवा राजकीय डाव मांडत तरुण उमेदवाराला संधी दिली आहे. त्यामुळे येथील लढत अतिशय रंजक होणार आहे. तिसऱ्या टप्प्यात 7 मे रोजी होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपने विद्यमान खासदाराचे तिकीट कापून भाजपचे ज्येष्ठ नेते ब्रजमोहन अग्रवाल यांना मैदानात उतरवले आहे. महाराष्ट्रातील गोंदिया ही त्यांची सासूरवाडी आहे. तर काँग्रेसने युवा नेता विकास उपाध्याय यांना उमेदवारी देत विकास या मुद्द्यावरच बोट ठेवले आहे. या निवडणुकीत काही कळीचे मुद्दे समोर येत आहे, ज्यामध्ये धानाचे विक्रमी उत्पादनामुळे रायपूरला वेगळं महत्त्व आहे. कालांतराने इथे अनेक उद्योग स्थापित झाले. अनेक उद्योग असूनही या भागातील स्थानिक युवकापुढे बेरोजगारीची जी समस्या आहे ती अतिशय बिकट होत चालली आहे. सलग 8 वेळा रायपूर पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व आणि 5 वेळा कॅबिनेट मंत्री असलेले ब्रजमोहन अग्रवाल या अनुभवी नेत्याशी काँग्रेस उमेदवाराची थेट लढत होणार आहे. 2019मध्ये नेमकं या ठिकाणी काय घडलं ते पहा की 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये सुनील कुमार सोनी भाजप हे विजयी झाले होते 8,37,902 मतांनी. तर त्यांचे काँग्रेसकडून प्रमोद दुबे हे 4,89,664 मत घेत त्यांना पराभव पत्करावा लागला होता.